आणि यानंतर आताची एक ब्रेकिंग बातमी जाणून घेऊयात. Uddhav Thackeray हे उपशाखा प्रमुखांचा मेळावा घेणार आहेत. येत्या पंचवीस ऑक्टोबर रोजी मुंबईमध्ये उपशाखा प्रमुखांचा हा मेळावा आयोजित करण्यात आलाय. मतदार याद्यांमधल्या घोळाच्या संदर्भात Uddhav Thackeray या मेळाव्याच्या माध्यमातून मार्गदर्शन करतील. कालच Raj Thackeray यांनी मेळावा घेतला होता आणि यानंतर आता Uddhav Thackeray यांनी देखील उपशाखा उपशाखा प्रमुखांचा हा मेळावा बोलावलाय. तर निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांसोबत Maha Vikas Aghadi आणि मनसे याच्या नेत्यांनी बातचीत केलेली होती. दोन दिवस चर्चा झाली होती आणि यानंतर आता मतदार याद्यांमधले जे घोळ आहेत या संदर्भात Raj Thackeray यांनी काल मेळावा घेतलेला होता. आपल्या कार्यकर्त्यांना सूचना देखील केलेल्या होत्या मतदार याद्यांवरती लक्ष ठेवण्याच्या आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता Uddhav Thackeray देखील आपल्या पक्षाच्या उपशाखा प्रमुखांचा मेळावा घेणार आहेत. येत्या पंचवीस ऑक्टोबर रोजी हा मेळावा पार पडेल. मुंबईमध्ये या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अजय माने आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत. अजय,
यावेळी आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरेंकडून शाखा प्रमुखांच्या विभागाध्यक्षांच्या बैठकी सुरूच आहेत, पण पहिल्यांदा Uddhav Thackeray थेट जाऊन जे आहेत ते उपशाखा प्रमुखांशी संवाद साधणार आहेत. तब्बल तीन हजाराच्या आसपासची संख्या असणार आहे, त्यामुळे भव्य असा मेळावा जो आहे तो Uddhav Thackeray त्यांच्यासोबत घेणार. आणखी एक महत्वाचा बाब म्हणजे की शाखा प्रमुख आणि उपशाखा प्रमुख हे थेट जनमानसात जाऊन ग्राउंड लेवलला काम करत असतात, म्हणून त्यांना निवडणूक यादी कशी तपासावी या संदर्भातलं सुद्धा कानमंत्र जो आहे तो याच मेळाव्यात देण्यात येणार आहे. त्यामुळे काल नुकताच जो आहे तो Raj Thackeray यांनी यादी प्रमुखांचा मेळावा घेतला होता आणि त्याच्यानंतर आता ठाकरेंच्या शिवसेनेकडून सुद्धा मेळाव्याचं आयोजन आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यात उपशाखा प्रमुखांना स्वतः Uddhav Thackeray जे आहेत ते मार्गदर्शन करणार आहेत. यादीतील घोळ, यादी कशी तपासावी, यादीतील घोळ कसे काढावे आणि ते घोळ समोर आल्यानंतर ते कोणाकोणाकडे द्यायचे आणि ती माणसं कशी तपासावी या संदर्भातली माहिती जी आहे ती या मेळाव्यात देण्यात येणार आहे.
ठीक आहे अजय,
यामिनी.
अगदी धन्यवाद अजय माहितीसाठी.